हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. मग मंडळी, कसे आहात? काल मी गेले होते गावी. मुलांना खूप भुका लागल्या होत्या. मग चला मग तर मग काय बनवू असा विचार पडला. नंतर म्हटलं खिचडी बनवते आणि खिचडीसाठी मी तयारी केली. कुकर ठेवलं, कुकरमध्ये टाकलं तेल, जिरे, मोहरी, कांदा, आलं लसणाची पेस्ट, बटाटा, टोमॅटो, शेंगदाणे सगळं काही मी व्यवस्थित टाकून घेतलं. डाळ आणि तांदूळ मी असे स्वच्छ धुवून घेतले होते. लवंग, मिरे, दालचिनी, चक्रीफूल हे सगळं काही व्यवस्थित मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. सगळं साहित्य टाकून मी मस्तपैकी अशी सगळं साहित्य हलवून घेतलं. मुलांना खूप भूक लागली होती. पोटाला हात लावून ते बसलेले होते. म्हणत होते, आई लवकर बनव. एकीकडे दूध तापवलं. हा माझा छोटा मुलगा आहे, हाच माझे व्हिडिओ एडिट करतो आणि याचाच आग्रह होता की मी व्हिडिओ बनवावे आणि यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे आणि हा मी घरी बनवलेला होता. मुलांना पण भूक लागली होती आणि इकडं माझे भांडे पण करायचे राहिले होते आणि मी खूप थकून गेले होते दिवसभर प्रवास करून. इकडे माझी खिचडी तयार झाली होती. आता मुलांना ती द्यायची होती.
मुलं म्हणली आम्हाला
पुलावसारखी खिचडी खायची. मुलांचा आग्रह होता की पापड पण, तर पापड पण केले आणि होय मी घरी बनवलेले आहेत. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.